नमस्कार. पावसाळा आला बरं का, आणि पावसाळ्यात आधी शेळी पालकांनी सगळ्यात जास्त असं हत्यार घेऊन तयार राहायचे. आपले हत्यार म्हणजे तलवार, कुल्हाडी, कोयता हे नाही. आपले हत्यार म्हणजे काही लागणारी औषधं पावसाळ्यातली महत्वाची. दुसरं म्हणजे जनावराला काही लसी द्यावं लागणार, त्या पण सांगणार आहे. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या शेडमध्ये काही बदल करावा लागणार आहेत का? कारण अशा 45 डिग्री वातावरणातून आपण आपल्या जनावराला पावसाच्या आर्द्रतेमध्ये म्हणजे थंड वातावरणात घेऊन जाणार आहेत. भाऊ, तुमच्या वातावरणात बदल झाल्यावर तुम्हाला सर्दी होते, मग याला पण होणार. म्हणून हे औषधं, शेडमधले बदल आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आलोय. माझं नाव सतीश रणेर, तुम्ही पाहता आधुनिक शेती फार्म आणि आपल्या ह्या शेळी पालनाच्या दुनियेमध्ये जे तुम्हाला बदल करायचे ते बदल घेऊन आलोय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ मोठा होणार आहे, म्हणून तुम्ही सविस्तरपणे पहा. सगळ्यात पहिला बदल जो होतो तो म्हणजे जनावराच्या चाऱ्यामध्ये. आता उन्हाळ्यामध्ये आपल्या जनावराने काय केलंय, तर आपल्या जनावरांनी खाल्लाय सुका चारा आणि ह्या सुक्या चाऱ्यावरून आपलं जनावर होणार आहे हिरव्या चाऱ्यावरती शिफ्ट, म्हणजे आजूबाजूला सगळं हिरवा चारा भेटणार आहे. म्हणून ह्या जनावराच्या तोंडाला ह्या ठिकाणी काय होतं माहिती का, फोड फोड येतात, मावा येतो मावा. मग तुम्ही परेशान होतात, ह्या सगळं नासल्यावानी तोंड होते सगळ्या गोष्टी. म्हणून त्याच्यावरती घाबरायचं काम नाही. त्या पूर्ण खपल्या काढून घ्यायच्या आणि काढून घेतल्याच्या नंतर आयुर्वेदिक पद्धतीत जर करणार असाल तर काय करा, हळद, कापूर खोबरेल तेल लावून त्याला स्वच्छ करून घ्या आणि नाहीतर मग त्या खपल्या काढून हा हिमॅक्स नावाचा मलम त्या ठिकाणी लावा. पहिली पावसाळ्यातली अडचण आपली झाली दूर. दुसरी अडचण, हिरवा चारा प्रचंड खाल्ला किंवा नवी पालुरी खाल्ल्याच्या नंतर जनावराला लागती संडास. उदाहरणार्थ आता हे आहे आपलं पिल्लू, ठीक आहे. आता ह्या पिल्ल्याला नवीन पालुऱ्या खाल्ल्याच्या नंतर लागणारे काटाळूस तर संडास. मग अशा वेळेला आपण घाबरून जायचं नाही, प्रत्येक वेळेस डॉक्टरला बोलवायचं काम पण करायचं नाही. हे ओटू नावाचं लिक्विड छोटंसं आहे, हे काढायचं, 2 ते 3 ml ह्या पिल्लाला पाजायचं संडास लागली तर. आता हे झालं पिल्लाचं ओटू नावाचं लिक्विड. जर समजा आता काय घेता, असं मोठं जनावर आहे, ह्या मोठ्या जनावराला संडास लागली, त्यावेळेला तुमच्यापाशी 2 गोळ्या असले पाहिजे. ही पिवळी गोळी, हिचं नाव आहे सिफ्लॉक्स TZ, पिवळी गोळी, ही द्यायची एक, किंवा सल्फाडिमिडिन नावाची दुसरी गोळी असती सल्फा, ही द्यायची अर्धी. मोठं जनावर असेल तर पावन देऊ शकता. तर हे तुम्हाला शेळीपालनामध्ये संडासवरती वापरायचंय. आणि बघा, पावसाळ्यामध्ये होईल तेवढा सुका चारा. बघा, पावसाळ्यामध्ये आधीच वातावरण गार, हवेमध्ये आर्द्रता, बाजूला गार, खाली मुताडानं झालेलं ओलं, ह्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काय करायचं, सुका चारा स्टॉक करून ठेवायचा. आपण हा जो काही तयार केला, भुईमुगाची येलं, ज्वारीचा कडबा, सोयाबीनचा भुसा, हे जितकं होईल तितकं स्टॉक ठेवलेलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत वापरा. आणि आवर्जून सांगतो बरं का, झडगं जर लागलं, झडगं म्हणजे सततचा पाऊस, कोकणामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा सह्याद्रीचा घाटमाथा किंवा इकडं गडचिरोली भागामध्ये 4-4 5-5 8-8 दिवस सतत पाऊस असते. त्या पावसामध्ये वला चारा टाकायचाच नाही, अजिबात नाही टाकायचा. कारण तसं टाकायला जाल सर्दी आणि संडास ह्या दोन गोष्टी बेजार करणार भाऊ. म्हणून काय करायचं, सुका चारा, ज्वारीचा कडबा, हरभऱ्याचा भुसा, सोयाबीनचा भुसा आणि आपण जे आता वळी लावली का येलदरीच्या धरणावरून आणलेले भुईमुगाचे येलं, तसा सुका चारा स्टॉक करून ठेवायचा. आता जाऊया तुमच्या शेडमध्ये काही बदल करायला लागतात ते पाहू.
नुसते औषधं लक्षात ठेवून भागणार नाही, कारण तुम्ही जर समजा आजार आला तरी औषधं साथ देणार, पण जर येऊच दिलं नाही तर आणखी चांगली गोष्ट. उदाहरणार्थ हा तुमचा शेड आहे, हा जो आहे तो, इथं तुमचे 10, 20, 5, 25 जनावर आहेत, याच्यात पण काही बदल करावा लागणार आहे. सगळ्यात पहिला बदल इथं बघा, व्हायरस तुम्हाला दिसायले. मुरुम जेवढा शक्य होईल तेवढा मुरुम, मुरुम म्हणजे खडकाचा बारीक बुगा, त्याला मुरुम म्हणतात. ह्याच्यामध्ये माती येऊ द्यायची नाही. हा मुरुमाचा थर तुम्ही शेडच्या आतमध्ये टाकून घ्यायचा. उदाहरणार्थ हा तुमचा नवीन शेड आहे बनवलेला, ह्याच्या आतमध्ये मुरुम टाकून घ्या, याला चांगलं धुम्मस करून घ्या, पाणी मारू मारू एखाद्या निबर धुमसानं धुम्मस करून घ्या आणि ह्याच्यावरती तुमच्या शेळ्या राहू द्या. का? कारण मुरुमाचा गुणधर्म आहे पावसाळ्यामध्ये खालून ऊब देतंय आणि उन्हाळ्यामध्ये खालून गारवा देतंय. हे मुरुमाचा गुणधर्म आहे. फरशी किंवा कोबा कराल तर तुमच्या शेळ्याला सर्दी 100% होईल. शेडच्या आतमध्ये मुरुमाची धुम्मस करून घ्या. दुसरी गोष्ट, उन्हाळ्यामध्ये आपण काय केलं होतं, ग्रीन नेट लावली होती किंवा उन्हाच्या झळा येऊ नये किंवा हे मोकळं सहसा हवा खेळती राहण्यासाठी. पावसाळ्यामध्ये असं जमणार नाही बरं का. तुमचा जो शेड आहे, शेडच्या वरची जी ताडपत्री आहे ही बदलून घ्या जर खराब झाली असेल. नसेल खराब झाली तर चांगली मजबूत गळणार नाही याची खात्री करून घ्या. अवकाळीमध्ये तसं तुम्हाला डेमो मिळालाच असेल आपली ताडपत्री गळाली का नाही, कारण बद बद पाणी पडायला म्हणजे तुम्हाला बदलावं लागणार. ह्या शेडच्या साईडच्या बाजूला तुम्हाला पन्न्या लावाव्या लागणार आहेत. पन्नी म्हणजे टार्पलिन, जी काय तुमच्याकडची जी ताडपत्री असते ती साईडला लावा किंवा प्लास्टिकच्या ज्या सोयी सुविधा असतील. पावसाचा वसाडा असा भस भस पावसाचा वसाडा मध्ये जाता कामा नये. दुसरी गोष्ट, तिसरी, शेडच्या आतमध्ये ये. तर तुम्ही बऱ्याच जणांनी तुमच्यापैकी हे केलं नाही, पण करून घ्या. शेडच्या आतमध्ये एक लाईट फिटिंगचा बोर्ड बसवून घ्या, कारण तुम्हाला तुमच्या शेळ्यांना पावसाळ्यामध्ये एवढी आर्द्रता होते, कारण बाहेरचं वातावरण जे पावसाच्या झडग्यामध्ये जे असतं त्याच्यामध्ये हवेत आर्द्रतेचं प्रमाण खूप जास्त असतं, मग नाकातोंडावाटे ही मधात घुसते, म्हणून शेळ्याला गरमीची आवश्यकता असते आणि त्या गरमीसाठी तुम्हाला इथं बल्ब लावावं लागणार आहेत. साधे बल्ब नाही बरं का, पिवळे बल्ब, टंगस्टनचे वायर असलेले जे बल्ब असतात ते, आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं 500-500 वॅटचे जे फोकस असतात ते लावा, कारण जेणेकरून आतलं वातावरण जे आहे का रात्रीचं हे कोरडं राहील आणि हे कोरडं जे वातावरण आहे ते तुमच्या शरीराला सर्दीपासून दूर ठेवेल. आता एवढं तर केलंय, शेडमध्ये बदल केला. सगळ्यात महत्वाची ही बाटली, कुठे गेली बाटली? पावसाळ्यामध्ये तुमच्या पिल्लांना वाचवणारी बाटली. ही कशासाठी आहे आणि काय आहे तिकडे चला, तुम्हाला शेळीजवळ गेल्यावर सांगतो. सगळ्यात महत्वाची ही बाटली तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं, ही बाटली आहे ET आणि TTची लस. बघा, शेळी पालन जर करायचा विचार असेल ना तर 5 डोस तुम्ही विसरायचेच नाही लसीचे. हे 5 डोस जर विसरले ना तुम्ही शेळीपालन विसरणार, शेळीपालन तुम्हाला विसरून जाणार, सगळा पसारा आवरावा लागणार. म्हणून हे बाटली विसरायची नाही. ही पावसाळ्यापूर्वी देण्यात येणारी ET आणि TTची लस. आता आपली जनावर आहेत, मग काय जण म्हणतात सर आमची गाभण आहे, जमल का नाही? ही ET आणि TTची सगळ्या जनावराला चालती, गाभणला चालती, खालीला चालती, सगळ्या 4 महिन्याच्या वरचे सगळे पिल्ले. काय करायचं, 250 ते 275 रुपयाला बाटली असती. आपल्या जवळपास 20 शेळ्याचा डोस होता याच्यामध्ये, म्हणजे किती रुपयाला पडेल? 15-20 रुपयामध्ये एका शेळीला. आणि ही लस देऊनच घ्यायची. जे पावसाळ्यामध्ये तुम्ही बघितलेलं ना वातावरण, हे आपले पिले जे तडफडू तडफडू मरतात, आपल्याकडं अंग टाकून देते शेळी खाली, अशा खुरा उकरू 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 जे मरती, अर्ध्या घंट्याच्या आत कार्यक्रम होते. तुम्हाला डॉक्टर बलवे बलवेपर्यंत बी शेळी मरून जाते. हा प्रकार असतो इटीचा. शरीराच्या आतमध्ये काही जीवाणू ते आतड्यामध्ये आतडं पूर्ण नासून टाकतात, सोडून टाकतात, तोडून टाकतात. हे होते क्लॉस्ट्रिडियम एसेस नावाच्या जीवाणूमुळे. म्हणून मला काय म्हणते, भानगडीतच पडू नका. हे मागवा, सगळ्या शेळ्याला डोस देऊन घ्या. आणि असे जे बाकीचे PPR, ETTT, FMD, HS, DQ, goat pox हे सगळे तुम्ही करून घेणं गरजेचे आहे. का माहिती आहे मित्रांनो, शेळी पालन करायला ना तर पावसाळ्यापूर्वीची ही महत्वाची म्हटली. असे बाकीचे पण व्हिडिओ बनवलेले आहेत प्रत्येक लसीच्या संदर्भातले. आणि 4 महिन्याच्या पुढच्या पिलेला, नाही तर तुम्ही जाताल नेमकं जन्मलेलं पिलू आहे 15-20 दिवसाचं, त्याला नाही दुधावाट्या माईकडून त्याला भेटत असते. म्हणून काय करायचं, हे डोस जे आहे ते 4 महिन्याच्या पुढच्या शेळीला. बघा मी सांगायचा प्रयत्न केलाय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, झालीच सर्दी, निलगिरीचे तेल नाकाला लावा किंवा ते वाफ द्या निलगिरीच्या तेलाची, किंवा इंड्रोटास BH, इंड्रोजन प्लस असे काय औषधं असतात ते सर्दीसाठी वापरा. एखादी जखम झाली, समजा उदाहरणार्थ पावसाळ्याच्या टायमाला शेळी येली, आता लय कशाला आपली ही आफ्रिकन बोरची कुठे गेली ती, इकडे इकडे इकडे. हे सगळ्यात भारी स्प्रे आहे बरं का. हा स्प्रे तुमच्या शेळी पालनामध्ये सगळ्यात महत्वाचा. इथे तुम्हाला लाईव्ह डेमो योगायोगानं दिसली म्हणून सांगतो. बाई इकडे ये, ये इकडे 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 ये ये ये. हा जो स्प्रे आहे, आता ही शेळी आहे समजा माझी, आता ही परवा दिवशी गेली, गेल्याच्या नंतर हिच्या मागून घाण सुटत असते. ही बघा हिची घाण, इकडे बाई बाई इकडे, ही इथं काय होत असतं, अशी घाण येते. तुम्ही किती जरी धुतली आणि पुसली, आता हिला सकाळी धुतलं होतं पण तरी पण घाण आली. इथं जर हिरवी माशी बसली की कार्यक्रमच झाला, आसाडी पडायला वेळच नाही, बद बद आळ्या होतात. म्हणून हा टॉपिकेअरचा स्प्रे इथं मस्त पद्धतशीरपणे थोडासा मारायचा. येणं काय होतं माहितीये का, हिरवी माशी बसणार नाही अजिबात तुमच्या इथं, आणि जी काय आसाडी पडणार आहे ती वाचती. दुसरी गोष्ट, जखम झाली, कापलं, लागलं, चिरलं, खिळा खुपसला, काही तारवर पडला, हा सगळ्यात भारी स्प्रे जखमेवरती. आणि जर जास्त चिकदळलेली जखम असेल तर हे पावडर, हे पावडर म्हणजे हे वालं बघा, हे पावडर, हे सगळं जर टाकलं तर व्यवस्थित होतं. मला एकच सांगायचं आहे, शेळीपालन करायला ना भाऊ सगळ्या गोष्टीनं तयारच. हे पावसाळ्याला, येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला अडचणी येऊ नये म्हणून हा व्हिडिओ बनवला. आवडतंय ना, मग आवडतंय तर लाईक करा, शेअर करत जा, आजूबाजूच्या मित्राला पाठवा, ग्रुपमध्ये पाठवा तुमच्या व्हॉट्सअपच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, व्हिडिओला लाईक करत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाही. असं का करताय? एवढा मोठा 8-10 मिनिटाचा व्हिडिओ बघितला, मग हे करूनच जावं ना. ठीक आहे, अधिक माहितीसाठी रामेश्वरचा नंबर आहे, माझा पण नंबर आहे, त्याच्यावरती संपर्क करा. आणि तुमच्या धनाची काळजी घ्या. धन म्हणजे तुमचे पिल्ले, त्याची काळजी घ्या. धन्यवाद.